नमस्कार, स्वागत आहे आपले V-Story Insights या आपल्या आठवणीच्या चॅनलवरती. आपण पाहणार आहोत लोकमान्य टिळक यांचे केसरीतील संकीर्ण लेख दत्तकाची आवश्यकता भाग सातवा. दत्तक अनावश्यक म्हणण्यास दुसरे सबळ प्रमाण असे की ही चाल पुरातन असून चांगल्या सुधारलेल्या राष्ट्रातून आता अगदी नष्ट होत चालली आहे व कित्येकात झालीही आहे. या प्रमाणास इतके महत्त्व देण्याचे कारण असे की देशादेशांच्या इतिहासात किती जरी अंतर असले तथापि एकंदर सुधारलेल्या राष्ट्रांच्या इतिहासाकडे दृष्टी दिली तर असे नजरेस येईल की सुधारणा होण्यास म्हणून जी साधने आहेत ती येथून तेथून सारखीच. आता सर्वत्र राष्ट्रे सारखी सुधारली नव्हती व नाहीतही, तरी जी काही हल्ली सुधारलेल्या राष्ट्रात अग्रगण्य म्हणून मोडतात त्याच्या सध्याच्या स्थितीवरून एकंदर सुधारणेचा झोक कोणीकडे आहे ते तेव्हाच दिसून येते. परंपरागत चालत आलेल्या चाली होता होईपर्यंत सोडू नयेत असा मानवी स्वभाव असल्यामुळे जेव्हा सुधारणेच्या मार्गास लागलेले एखादे राष्ट्र आपली क्रमागत चाल सोडून देते किंवा तीत फेराफार करते तेव्हा साधारणतः असेच समजले पाहिजे की ती चाल देशोन्नतीस काहीतरी प्रतिबंधक होती. एरवी ती लोकांना कधी सोडली नसती. सुधारणेच्या मार्गास लागलेले असे म्हणण्याचे कारण असे की ज्या राष्ट्राची सुधारणा खुंटली आहे त्यात किंवा ती सुधारलेल्या स्थितीतून रानटी स्थितीत जात आहेत त्यात जर वरील प्रकार घडला तर त्यापासून काही अनुमान काढता येणार नाही. उलट कदाचित तो फेराफार आपण सुधारण्यास प्रतिकूल असे मानू. ज्याप्रमाणे नदी वाहत असली म्हणजे तिचे पाणी स्वच्छ व आरोग्यकारक असते व तीच वाहण्याची बंद होऊन ती डबकी झाली म्हणजे अशी पाण्यास दुर्गंधी येऊ लागते. त्याप्रमाणे देशातील सुधारणेचा प्रकार होय. एखादा सुधारणेचा पाऊल खुंटले म्हणजे पूर्वीचे चांगले चांगले प्रघात देखील वाईट रूपास येतात व तेच सुधारणेचे पाणी वाहत असले म्हणजे बारीक सारीक वाईट आचारही निर्मल होऊन निघतात. वरील नियमास काही अपवाद आहेत, नाहीत असे नाही. तथापि एवढी गोष्ट खरी की ज्या देशात सुधारणा जागृत असते तेथल्या रीतीभातींतही पण काही जोम असतो. करिता एखाद्या देशाचारांचे सुधारणेस अनुकूल व शुद्ध असे स्वरूप पाहणे असल्यास त्या बाबतीत त्या देशात सुधारणा चालू आहे तेथे कसा काय प्रघात आहे हे अवश्य पाहिला पाहिजे. प्रस्तुता ज्या देशात सुधारणा जागृत आहे असे देश म्हटले म्हणजे युरोपातील इंग्लंडादी व अमेरिकेतील युनायटेड स्टेट आदी करून होत व या सर्व देशाच्या सुधारणेचा मूळ पाया रोमन व ग्रीक लोकांची सुधारणा होय. युरोपातील हल्लीची बहुतेक राष्ट्रे रोमन व ग्रीक लोकांच्या मोडक्या इमारतीच्या पायावरच उभारली आहेत. म्हणून जर त्या राष्ट्रात एखाद्या बाबतीत कसा काय रिवाज आहे हे पाहावयाचे असेल तर त्यापूर्वी रोमन व ग्रीक लोकात त्यासंबंधे कशी काय वहिवाट होती हे पाहिले पाहिजे, म्हणजे त्याची उत्पत्ती चांगली कळून येईल. याकरिता दत्तकाच्या संबंधाने तिथीपासून सुरुवात करू. प्राचीन सुधारलेल्या राष्ट्रापैकी मुख्य मुख्य राष्ट्रे म्हटली म्हणजे एशिया खंडातील हिंदुस्थान, चीन वगैरे देश व युरोपातील रोमन व ग्रीस ही देश होत.
व त्यातही पहिली सुधारणा म्हणजे एशिया खंडातीलच. तथापि या दोनही खंडातल्या सुधारणेत एक मोठे अंतर आहे, ते हे की आम्ही व आमचे सर्वभक्षक बंधू चीनी लोक यांनी परंपरागत आलेली सुधारणा पुढे चालविण्याचा प्रयत्न केला नाही आणि रोमन व ग्रीक सुधारणेची तशी व्यवस्था न होता स्वदेशात नाही तर परदेशात तरी तिला पुरस्कर्ते मिळून तिची वाढ कायम राहिली पाहिजे. एवढ्याच कारणाने जरी या दोनही सुधारणांचे पूर्वरूप बहुधा सारखे आहे, तरी शेवटी शेवटी दोहोत पुष्कळच फरक नजरेस येतो. उदाहरणार्थ दत्तकच घ्या. या संबंधाने एशिया खंडातील व युरोप खंडातील सुधारलेल्या प्राचीन राष्ट्रातला रिवाज अगदी सारखा होता असे म्हटल्यास काही हरकत नाही. इतकेच नव्हे तर कित्येकास हा प्रघात पूर्वेकडून पश्चिमेकडे गेला की काय अशीही शंका आहे. व शेवटील प्रकार पहावा तो अगदीच निराळा. आम्ही अजून जशाचे तसेच माता पिता व दध्याता घाटीत बसलो आहो व आमचे पाश्चिमात्य बंधू झपाट्याने पुढे चालले आहेत. दत्तकाच्या संबंधाने जर जी माहिती उपलब्ध आहे ती वरून असे दिसून येते की पूर्वी हा प्रघात सार्वत्रिक होता. आमच्याप्रमाणे रोमन, ग्रीक व चीनी लोकांत पितरांच्या ऋणांचे महत्त्व मानिले आहे व आमच्यामध्ये असे कुलाचारांचे प्राधान्य आहे, तसेच इतर राष्ट्रातही एकादा होते. ग्रीस देशाचे इतिहासकार मी ग्रोट यांनी असे लिहिले आहे की त्या देशात पूर्वी प्रत्येक घराण्याचा कुलाचार निरनिराळा असे व त्या कुळातील होमहवन किंवा श्राद्धादिक करण्यास कुळांतल्या पुरुषाखेरीज कोणासही अधिकार नव्हता. चीनी लोकात अजून हाच प्रकार आहे असे म्हणतात. रोमन लोकात आमच्याप्रमाणेच पूर्वी दत्तक देणाराचा एकटाच मुलगा असल्यास घेत नसत, कारण त्यास घेतल्याने त्याच्या कुलांतील श्राद्धादिक करण्यास कोणी अधिकारी राहत नसे. यहुदी लोकांतही हाच प्रकार थोडा बहुत होता असे आढळते. सारांश: जुन्या काळचा इतिहास पाहिला असता त्यात श्राद्धांचे, पितरांचे, कुलाचारांचे व त्याबरोबर पुत्रोत्पादनाचे फारच प्राधान्य होते व असे असणेही स्वाभाविकच होते, कारण हल्लीप्रमाणे लोकांचे दळणवळण त्यावेळेस वाढले नसल्यामुळे आपले कुळ व आपण या पलीकडे प्रत्येक मनुष्यास काही दिसत नसे व कुळ नष्ट झाले म्हणजे अर्थातच या जगात आपले नाव ठेवण्यास त्यावेळेस दुसरा मार्ग नव्हता. हल्ली आपणास कुलक्षयाची जी एवढी भीती वाटते तिची तरी उत्पत्ती वरील स्थितीवरून करावयाची नाही. पेक्षा दत्तकापेक्षा कुलाचे नाव राखण्यास हल्ली शतपट चांगले उपाय आहेत. असो, पण ज्या वेळेस हल्लीचे उपाय मुळीच ठाऊक नव्हते व ज्या काळी कुळ व कुळाचार यांचेच समाजात प्राबल्य होते त्यावेळेस कसे तरी करून कुळाचे नाव चालविणे हे प्रत्येक मनुष्यास आपले कर्तव्य समजत असे. औरस संतती नसली तर त्या काळी आपल्या इस्टेटीची हवी तशी व्यवस्था करण्याचा दुसऱ्या कोणास अधिकार नव्हता. औरस पुत्र नसल्यास कोणास तरी दत्तक घेण्याची वहिवाट फार पुरातन काळापासून रोमन व ग्रीक लोकांत होती व यहुदी लोकात तर आपल्याप्रमाणेच मयताच्या विधवेस दिरापासून पुत्रोत्पत्ती करून घेण्याची परवानगी होती.
या जुन्या ग्रंथातून दुसरी एक गोष्ट अशी आढळते की प्रथमतः कोणास आपली इस्टेट मरतेसमयी मृत्युपत्राने दुसऱ्यास देता येत नसे. निपुत्रिक मनुष्यास मृत्युपत्र करून आपली इस्टेट लोकास देण्याचा अधिकार ग्रीक लोकात सोलनने व रोमन लोकात ट्वेल्व टेबलच्या द्वादशाच्या कर्त्यांनी प्रथमतः प्रचारात आणिला व हाच प्रकार वाढता वाढता पुढे दत्तकाच्या मुळावर आला असे बहुतेक विद्वानांचे मत आहे. मागे सांगितल्याप्रमाणे आपणात व ग्रीक आणि रोमन लोकात जो फरक दृष्टीस पडतो तो येथेच. पिंडदानादी धर्मकृत्यांशी व इस्टेटीशी जो संबंध शास्त्रकारांनी प्रथमतः जोडून दिला होता तो ग्रीक व रोमन लोकात लवकरच तुटला व त्याचबरोबर धर्मशास्त्राच्या इस्टेटीवरील पगडा सुटून व्यावहारिक कायद्याप्रमाणे तिची व्यवस्था होऊ लागली. या व्यवस्थेपासून एकंदर राष्ट्राच्या रचनेत काय काय फेरफार झाले व मृत्युपत्राने दत्तकास कसकसे मागे टाकले याची हकीकत पुढे खेपेस देऊ. पण आजच्या लेखावरून ध्यानात येईल की दत्तकाचा प्रचार प्राचीन सर्व राष्ट्रात सुरू होता व त्याची कारणेही सारखीच होती, म्हणजे पितरांचे ऋण देण्याकरिता दत्तक घ्यावयाचा अशी बहुतेक प्राचीन लोकांची सर्वत्र समजूत होती. परंतु काही राष्ट्रात या समजुतीस लवकरच फरक होऊन इस्टेटीचा व पिंडोदकदानाचा काही संबंध नाही असे ठरल्यामुळे पुढे दत्तकाची चाल प्रचारातून नाहीशी होत चालली व आमच्यासारख्या काही राष्ट्रांची पहिल्या पायरीच्या पुढे मजलच गेली नाही. असा हा दत्तकाची आवश्यकता हा लेख. पुढील लेख आधी कोण, राजकीय की सामाजिक, हा ऐकण्यासाठी आणि असेच अनेक व्हिडिओ पाहण्यासाठी V-Story Insights हे चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.